नमस्कार, आपलं माध्यममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज जाफराबाद पंचायत समिती कार्यालयासमोर असून इथे गेल्या दोन चार वर्षापासून जे पंचायत समितीच्या अंतर्गत जे गट शिक्षण अधिकारी कार्यालय आहे त्याच्या शालेय शिक्षणाचा जो विषय असतो त्याच्यामध्ये गणवेश आणि मुख्यालयी शिक्षक राहावे अशा मागणीच्या आशयाचं यांनी दोन चार वर्षापासून यांची मागणी होती. पत्रव्यवहार बरेच झाले आणि प्रशासनाकडनं त्यांना योग्य तो प्रतिसाद मिळाला नसल्यामुळे ते त्यांनी आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. आपल्यासोबत आता सध्या इथं समन्वय केल्यानंतर आपल्याकडं पी एस I Tayde sir आहेत, अध्यक्ष आहेत, गट विकास अधिकारी आहेत आणि यांच्या समन्वयातून त्यांनी आश्वासन दिलेले की येणाऱ्या पंधरा ते एक महिन्यामध्ये, पंधरा वीस दिवस किंवा एक महिन्यामध्ये की तुम्हाला ही चौकशी समिती नेमून या तुमच्या ज्या मागण्या आहे त्या कशा पद्धतीनं मान्य करता येईल त्या बाबतीत आश्वासन दिल्यामुळे त्यांनी तुर्तास उपोषण हे स्थगित केलेलं आहे. आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया की त्यांचं काय म्हणणं आहे आणि अधिकाऱ्यांचंही काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया. थोडं जवळून घ्या,
तो आम्ही दोन हजार बावीसपासून मुख्यालयी राहण्याचा स मुख्यालयी राहण्याचा संदर्भ आपल्या पंचायत समिती कार्यालयाकडं ठेवला होता, पण तो आतापर्यंत मार्गी लावला नव्हता.
शॉर्ट अँड स्वीट.
त्याच काळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये प्रजासत्ताक दिनाला गणेश वाटप न झाल्यामुळे आम्ही वाट पाहिली की होईल म्हणून. तोच स्वातंत्र्य दिन आला तरी स्वातंत्र्य दिनाला पण गणेश वाटप झाले नाही, म्हणून आम्ही स्वातंत्र्य दिनाच्या नंतर बी ओ विभागाला पत्रव्यवहार करून विचारणा केली असता त्यांनी आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देऊन शेवटी आम्ही आयुक्तापर्यंत गेलो. आयुक्ताचे पत्र घेऊन आल्याच्या नंतरही आम्हाला
Constant constant
आयुक्ताचे पत्र घेऊन आल्यानंतरही आपल्या श गट शिक्षण अधिकारी बी ओ साहेब शिंदे यांनी लगेच नकार देऊन सांगितलं की आम्ही वरती माहिती देऊ.
म्हणजे यांनी बराच म्हणजे संघर्ष केला आहे. आता सध्या काय आश्वासन दिलं,
आता फक्त आम्ही म्हणजे उपोषण सोडलेलं नाही, फक्त तुर तुर्तास स्थगिती दिली स्थगिती दिलेली आहे, जेणेकरून आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही हे थांबवणार नाही.
स्थगित केलं. बरं,
या ठिकाणी आम्ही आपलं सांगू इच्छितो.
काय आश्वासन दिलं?
आज या ठिकाणी प्रकाश बोर्डे व त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर त्यांच्या मागण्याच्या संदर्भात उपोषण सुरू केलेलं होतं. आज या ठिकाणी आम्ही येऊन त्यांना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या लवकरात लवकर मार्गी लागण्यासाठी या सर्व बाबीचा आम्ही वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा करून लवकरात लवकर त्यांच्या मागण्याच्या संदर्भात एक सकारात्मक दृष्टिकोनातून त्यांना न्याय मिळेल या संदर्भात आम्ही आमच्या स्तरावरून व वरिष्ठ कार्यालयाकडून पाठपुरावा करून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
एका महिन्यात.
काय सांगा या बाबतीत, उपोषणाच्या बाबतीत मी धरतो.
मी गणेश बापू लोखंडे, जाफराबाद तालुका कर्मचारी महासंघाचा अध्यक्ष या नात्यानं आमचे मित्र राहुलभाऊ गवई प्रतिनिधी या ठिकाणी आमचे मित्र प्रकाशभाऊ बोर्डे काल या ठिकाणी पंचायत समितीच्या समोर या ठिकाणी उपोषणाला बसले. पण तो हा विषय असा होता की त्या ठिकाणी त्यांनी मांडलेला विषय असा होता की ती गणवेश वाटप आणि शालेय पोषण शिक्षण काय जे विषय असन की शिक्षक लोक कार्य मुख्यालय राहत नाही असा विषय होता.
मुख्यालय राहणार.
पण माननीय गटविकास साहेब असतील, गट शिक्षणाधिकारी साहेब असतील यांची चर्चा करून आम्ही असा विचार केला आणि प्रकाश बोर्डे साहेबांना सांगितलं की जे लोक आता शासनाचा जी आर असा तो राहुल भाऊ तुम्ही एक हां तुम्ही प्रतिनिधी म्हणून जास्त शिल्लक बोलतो.
दोन हजार एकोणीसचा जी आर. ठीक आहे ठीक आहे, बोला बोला.
तिथं शासनाचा जी आर असा आहे तो की ज्या ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेनं घेतलेला ठराव तिथं ग्रामसेवक शिक्षक त्यांनी ठराव दिल्यानंतर त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही. हा माझा पहिला विषय.
बरं
मी संघटनेचा अध्यक्ष आहे ना ते बोलतो बरं, आणि जिम्मेदारी म्हणून बोलतो मी.
बरं बरं बरं. त्याच्यामध्ये मग आता ठीक आहे, तुम्ही बोलत आहात, ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
नाही नाही मी चॅलेंज चॅलेंज करून बोलतो.
त्याच्यामध्ये आता <clears throat> काय होतं आहे, याच्यामध्ये काय होतं, दोन हजार एकोणीसचा जो जी आर आहे ना, त्या जी आरमध्ये स्पष्ट उल्लेख असा आहे की बा
ते असं म्हणणार तर मग.
विषय कोणता असो पण ज्या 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 ठिकाणी ग्रामसभेचा विषय असो की तिथं झालं असं ते असं, पण आम्ही प्रकाश भाऊला विनंती केली जे कोणी स्थानिकला राहत नसतील तिथं त्यांच्या पद्धतीनं माननीय गटविकास साहेब असतील, बी ओ साहेब असतील ते ते आणि प्रकाश भाऊ सदैव आम्हाला साथ देतील अशी इच्छा व्यक्त करतो.
त्या व्यक्तीनं जो कुठं कर्तव्यास कर्तव्य करतोय त्यांना तिथं असलं पाहिजे बा. ठीक आहे, आपण काय आश्वासन दिलं, काय काय त्यांची मागणी मान्य करताल तुम्ही? ओके, चालेल चालेल.
बस.
सर, यांच्यामध्ये काय झालं आहे, प्रशासन आणि पोलिसांचा समन्वय असला पाहिजे, कारण आता कुठलंही उपोषण असतं तर त्याच्यामध्ये पोलीस प्रशासन काही नसताना पण त्याला येणंच पडतं. तर <clears throat> ते हां हां तर हां तर ते तिथं आल्यामुळं त्यांची त्या याच्यामध्ये प्रतिक्रिया घेऊया आपण.
P P P triple P प्रशासन पोलीस पत्रकार.
काय म्हणा, काय सांग तुम्ही, आश्वासन दिलं त्यांना?
उपोषणकर्ते यांनी जे कायदेशीर मार्गांनी त्यांनी जे मागण्या पंचायत समिती यांच्याकडे मांडल्या त्या आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. कायदेशीर मार्गाने ते त्यांच्या परीनं प्रयत्न करून ते सोडवणार आहे. पोलीस प्रशासनावतीने मी <clears throat> आपल्या सर्वांना जे काही तुम्ही मागण्या ज्या मांडल्या होत्या त्यासाठी कायदेशीर मार्गाने आम्ही पण प्रयत्नात आहो आणि वेळोवेळी सहकार्याची भूमिका राहील हे पोलीस प्रशासनावतीने सांगू इच्छितो.
आता यामध्ये अ, शासन, प्रशासन, पोलीस जे काही असेल, पी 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 या सगळ्यांनी मार्ग काढून हे आता जे मूलभूत अ, यांच्या मागण्या आहेत, या रास्त मागण्या आहेत ॲक्च्युली,
ट्रिपल पी.
एका महिन्याच्या.
ह्या मार्गी लावाव्यात हीच आपलं माध्यमच्या वतीनं प्रशासनाला, शासनाला विनंती. तुर्तास एवढंच, धन्यवाद.